खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पाटपन्हाळे ग्रामपंचायतीची शृंगारतळी बाजारपेठेत धडक. शृंगारतळी ही तालुक्याची मोठी बाजारपेठ असून या बाजारपेठेला तालुक्याची आर्थिक राजधानी समजलं जातं. तालुक्यातून या ठिकाणी अनेक जण उद्योगधंद्यानिमित्त येत असतात. राज्य शासनाने प्लास्टिक पिशव्यांवर बंदी घातली आहे. मात्र या बाजारपेठेत प्लास्टिक पिशव्यांचा खुलेआम वापर चालू होता. तसेच या ठिकाणी महामार्गावर छोटे व्यावसायिक आपल्या हातगाड्या लावून व्यवसाय करीत आहेत. यामुळे ते ट्रॅफिक जाम होतं. काही दिवसांवर गणेश उत्सव आल्याने याच पार्श्वभूमीवर पाटपन्हाळे ग्रामपंचायतीने बाजारपेठेत धडक देऊन व्यापाऱ्यांना याबाबत समज दिली.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बाजारपेठेतून प्लास्टिक बंदी व तेथे ट्रॅफिक सुरळीत होण्याकरिता पाटपन्हाळे ग्रामपंचायत सरपंच विजय तेलगडे, उपसरपंच आसिम साल्हे, चंद्रकांत तेलगडे, रुपेश राऊत, शबीर शेख, आसमा साल्हे, सिद्धी जाधव, चेताली कदम, ग्रामविकास अधिकारी सुलभा बडद, पोलीस पाटील विशाल बेलवरकर, ग्रामपंचायत सर्व कर्मचारी या उपक्रमामध्ये सामील झाले होते. यावेळी प्लास्टिक बंदीवर लक्ष केंद्रित करून काही प्रमाणात प्लास्टिक पिशव्या जमाई केल्या व समजही देण्यात आला. हातगाडीवाल्यांना आपल्या गाड्या पाठीमागे उभ्या करण्याच्या सूचना करण्यात आल्या. सदर दिवशी शनिवार असल्याने या ठिकाणी आठवडी बाजारी आपली दुकाने महामार्गावरील वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही, तसेच एखादा अपघात होणार नाही या संदर्भातही सूचना करण्यात आल्या. बाजारपेठेमध्ये रस्त्यावर बसणाऱ्या मच्छी विक्रेत्यांना तेथून उठून मच्छी मार्केटमध्ये जाण्याच्या सूचना केल्या. तसेच तालुक्यातील विविध ठिकाणी जाणाऱ्या वडाप संघटनांशी पार्किंग संदर्भात चर्चा करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.